अहमद शाह अब्दालीचा राजकीय वंशज म्हणजे अमित शहा, हे देखील शहा आणि तो देखील शहाच, उद्धव ठाकरे यांचा घणाघात. महाराष्ट्राच्या इतिहासात आज जर आपण डोकावून बघितलं तर याच पुण्यावर शाहिस्ते खान चाल करून आला होता. मात्र शाहिस्ते खान हा जरा हुशार होता, त्याचा तीन बोटावरच निभावून गेलं. तो तेव्हा गेला तो गेला, परत कधी आलाच नाही. तसाच शहाणपण जर का काही लोकांनी घेतलं असतं तर ते देखील परत कधी आले नसते. मात्र ते पुन्हा आले आणि ते का आले तर गेल्या लोकसभा निवडणुकीत जे फटके महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांना दिले त्याचे वळ कुठे कुठे पडले त्याची चाचपणी करण्यासाठी ते आले आहेत. ही परत आलेली व्यक्ती म्हणजे अहमद शाह अब्दाली याचा राजकीय वंशज अमित शहा हे होय. तो देखील शहाच आणि आणि हे देखील शहाच आहेत, अशा प्रखर शब्दात उद्धव ठाकरे आणि अमित शहा यांच्या पुण्यातील सभेवर भाष्य करताना टीका केली. आज पुण्यात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा शिवसंकल्प मेळावा संपन्न होतोय. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी चौफेर फटकेबाजी करत राज्य आणि केंद्र सरकारवर घणाघाती टीका केली आहे.
सर्व धर्म समभाव याने एक सत एक सत विप्राहा बहुधा वदंती, यह जो हिंदुओं की विशेषता है उसी को संघ सर्वोपरि मानता है. मग हे कोणाचा फॅन क्लब आहे? मग त्या अब्दालीला विचारा, अहमद शहाचा जो वंशज वळवळतो ना इकडे इकडे येऊन बोंबलून गेला, त्यांना विचारा की हे हिंदुत्व म्हणून तुम्हाला संघ नकोय का? निवडणुकीच्या शेवटच्या सुमारास नड्डा जे बोलले होते की आता आम्हाला संघाची गरज नाही, कारण संघाचं हिंदुत्व अमित शहाना मान्य आहे की नाही हे तुमच्या समोर मी जाहीर त्या अहमद शाह अब्दालीच्या राजकीय वंशज अमित शहाना विचारतोय. हे राजकीय वंशज आहेत त्यांचे, तोडा फोडा आणि राज्य करा. मराठी माणसाची सुद्धा एकजूट आहे, हिंदूंची एकजूट आहे. जातीपाती धर्म भांडणं लावायची, समाजा समाजात भांडणं लावायची आणि स्वतःची घरं ही चांगली सजवायची, दुसऱ्यांची घरं घरं जाळायची, त्यांच्या होळ्या पेटवायच्या आणि तुमच्या पोळ्या भाजायच्या. हे हिंदुत्व आमचं छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला नाही शिकवलं. हे अब्दाली हे तुमच्या औरंगजेबाने तुम्हाला शिकवलेलं हिंदुत्व असेल कदाचित, ज्याला आम्ही हिंदुत्व मानत नाही, ज्याला आम्ही मानत नाही.
Bureau report, S B N Marathi, Pune.